मित्रांनो पहा, नवीन एका भरतीचे अपडेट आज आपण पाहणार आहोत. तर पहा, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय मुंबई भरती दोन हजार पंचवीस. तर पदे कोणती असतील? तर पहा, ग्रंथपाल, आहारतज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिकोपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, क्ष किरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंत तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्ष किरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, प्रलेखाकर, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, कॅटलॉगर, तसेच वाहन चालक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक. तर एकूण जागा असतील अकराशे सात. तर वयाची अट पहा, खुला प्रवर्ग अठरा ते अडतीस वर्षे आणि राखीव प्रवर्ग अठरा ते त्रेचाळीस वर्षे. तर शैक्षणिक पात्रता तुम्हाला पाहायला मिळेल दहावी, बारावी, पदवीधर आणि पदव्युत्तर. तर पदानुसार तुम्हाला शैक्षणिक पात्रता पाहायला मिळेल. तर त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती दिलेली जाहिरात पूर्णपणे वाचावी लागेल. तर वेतन काय असेल पहा, एकोणवीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशेपर्यंत तुम्हाला वेतन राहील. तर तुम्ही पदानुसार वेतन पाहू शकता. त्यानंतर परीक्षा शुल्क पहा, आहार राखीव प्रवर्ग हजार रुपये प्लस तुम्हाला बँक चार्जेससुद्धा लागतील. तसेच मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल तसेच अनाथ असतील तर यांच्यासाठी नऊशे रुपये, तर यासाठी सुद्धा बँक चार्जेस असतील. तर नोकरीचे ठिकाण असेल संपूर्ण महाराष्ट्र. आता निवड प्रक्रिया पहा, तर तुमची संगणक आधारित ऑनलाईन परीक्षा होईल आणि व्यावसायिक चाचणी होईल. तर ती कोणत्या पदासाठी पहा, वाहन चालक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, तर या पदासाठी तर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक व वेळ पहा. दिनांक एकोणवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सायंकाळी पाच वाजेपासून अर्ज सुरू होतील आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा अंतिम दिनांक व वेळ असेल दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत तुम्ही येथे अर्ज करू शकता. तसेच ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक असेल दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता जाहिरातमध्ये पाहावी, तसेच जागासुद्धा तुम्ही पोस्टनुसार पाहाव्यात. जाहिरात तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. तर मित्रांनो, आपल्या फेसबुक पेजवरती सुद्धा आपण नोकरी जाहिरात जी की माहिती पोस्ट अपलोड करत असतो, तर त्यासाठी तुम्ही आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. धन्यवाद.